कत्तलीसाठी वडणग्यातून पेठवडगावकडे नेण्यात येणाऱ्या गायीला बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळालं. बजरंग दलाच्या कार्यकर्ता आणि पोलिसांनी टेम्पोचा पाठलाग करून शाहू जन्मस्थळावर टेम्पो अडवला. हा टेम्पो ताब्यात घेऊन पोलिसांनी दोन तरुणांविरोधात गुन्हा नोंदवत त्यांना अटक केली. गेल्या पंधरा दिवसात बजरंग दलानं तीन ठिकाणी पाठलाग करून कत्तलीसाठी नेणारी जनावरांची वाहतूक रोखली आणि मुक्या जनावरांना जीवदान दिलं. वडणगे निगवे इथून एका टेम्पोतून गायीची वाहतूक सुरू होती. दरम्यान कसबा बावड्यातील निखिल उल्पे हे राजाराम बंधाऱ्याजवळ गेले होते. रस्त्यावरील एका खड्ड्यात टेम्पो आदळल्यानं गाय हंबरली. तिचा आवाज ऐकून उल्पे यांनी जनावरांची वाहतूक होत असल्याचं जाणून शाहूपुरी पोलिसांना कळवलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मोरे हे कर्मचाऱ्यांसह बावडा परिसरात आले. दरम्यान बजरंग दलाच्या निखिल उल्पे, पराग फडणीस यांनी पाठलाग करत शाहू जन्मस्थळाजवळ टेम्पो अडवला. पोलिसांनी टेम्पो आणि गायीची वाहतूक करणाऱ्या राहुल पवार आणि कृष्णात एकशिंगेला ताब्यात घेतलं. त्यांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय.